नमस्कार मित्रांनो, आज DElEdचा निकाल जाहीर झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत DElEdचा निकाल ऑनलाईन कसा शोधायचा. चला तर मग सुरुवात करू. गुगलमध्ये MSCE Pune हे सर्च करा. त्यानंतर स्क्रीनमध्ये दिसणाऱ्या पहिल्याच लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक करून झाल्यानंतर आपल्या स्क्रीनवरती एक नवीन विंडो ओपन झालेली दिसेल. या विंडोला खाली स्क्रोल केल्यानंतर DElEd exam portal या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला रिझल्ट जून 2025 असा बॉक्स दिसेल. त्या बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर आपल्या विंडोमध्ये कॅन्डिडेट सीट नंबर असा ऑप्शन दिसेल. त्या ठिकाणी तुमचा सीट नंबर लिहायचा आहे. जर तुम्ही प्रथम वर्षात असाल तर प्रथम वर्षावर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही द्वितीय वर्षात असाल तर द्वितीय वर्ष या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करून झाल्यानंतर आपल्याला आपला रिझल्ट दिसेल. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण रिझल्ट दिसेल. त्यानंतर या ठिकाणी लेखी परीक्षेचे मार्क्स व तुमचे प्रॅक्टिकलचे मार्क्स असे दोन्ही मार्क्स आपल्याला दिसणार आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सुद्धा तुमचा निकाल पाहू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.